जुळता जुळता जुळतंय की असं म्हणत शिवसेना आणि भाजपची युती झाली. आता या युतीनंतर लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणकोणत्या मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार याचा पेच आता सुटायला सुरुवात झाली आहे. पण भाजप आणि शिवसेनेसाठी सगळ्यात मोठी डोकेदुखी ठरणारा मतदारसंघ म्हणजे ईशान्य मुंबई. आता राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा हळूहळू आपले उमेदवार निश्चित करायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादीने ईशान्य मुंबईमध्ये किरीट सोमय्या यांच्या विरोधात संजय दिना पाटील यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलाय. किरीट सोमय्या हे या मतदारसंघाचे विद्यमान खासदार असून त्यांची उमेदवारी भाजपकडून जवळजवळ निश्चित मानली जाते. त्यामुळे ईशान्य मुंबईमध्ये यंदा संजय दिना पाटील विरुद्ध किरीट सोमय्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वी गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा या दोघांमध्येच लढत झाली होती आणि त्यावेळी मात्र संजय दिना पाटील यांच्या विरोधात किरीट सोमय्यांनी बाजी मारली होती. ईशान्य मुंबईमध्ये सलग दोन दोन वेळा कोणीही अजूनपर्यंत निवडून आलं नाहीये. प्रमोद महाजन यांच्यासारख्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्याने सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. ईशान्य मुंबईचा भाग हा मिश्र मतदारांचा असून मराठी, गुजराती, दलित, उत्तर भारतीयांसारखे सर्वच मतदार या मतदारसंघात आहेत. हे समीकरण ज्या पक्षाला जास्त चांगलं जमवता येईल त्याचा विजय निश्चितच आहे. गेल्या वेळी सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी सुद्धा आम आदमी पक्षाकडून ही निवडणूक लढवली होती, पण मोदी लाटेसमोर त्यांचा टिकाव लागला नाही. पण आता मात्र हे समीकरण बदललेलं असून भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी कायमच शिवसेना नेतृत्वाला टीकेचं लक्ष्य केल्यानं निवडणुकीच्या माध्यमातून ती खदखद आता बाहेर येण्याची शक्यता आहे. जर आपण दोन हजार चौदाचं मतविभाजन पाहिलं तर भाजपकडून उभे असलेले किरीट सोमय्या यांना पाच लाख चोवीस हजार आठशे पंच्याण्णव इतकी मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात उभे असणारे राष्ट्रवादीचे संजय पाटील यांना दोन लाख आठ हजार एक इतकं मतदान मिळालं होतं. भाजपचे ईशान्य मुंबईचे खासदार म्हणजेच किरीट सोमय्या यांनी जर सर्व आपण खासदारांचा विचार केला तर सर्वांमध्ये सर्वाधिक म्हणजे जवळजवळ शंभर टक्के खासदार निधी वापरल्याचं समोर आलंय. सोमय्या यांनी खासदार निधीतले संपूर्ण पंचवीस कोटी रुपये वापरले असून बीडच्या खासदार प्रीतम मुंडे यांनी पंचवीस कोटींपैकी सगळ्यात कमी म्हणजे फक्त सात पॉईंट बत्तीस कोटी इतका खासदार निधी वापरलाय. मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचार प्रकरणी थेट मातोश्रीवर ठपका ठेवत भ्रष्टाचाराचे आरोप सोमय्या यांनी केले होते. पाण्याची विक्री, रस्ते, डम्पिंग ग्राउंड, नाले सफाई यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत त्यांनी उद्धव ठाकरे यांना थेट लक्ष्य केलं होतं. पालिका माफिया राज चालवत असल्याचा त्यांनी थेट आरोप सुद्धा केला होता. मातोश्रीवर म्हणजेच थेट उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केल्यानं शिवसैनिक नक्कीच दुखावले होते. अजूनही शिवसैनिकांमध्ये त्या वक्तव्याबद्दल संताप आहे. गेल्या आठवड्यात ईशान्य मुंबईतील शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि पदाधिकारी थेट मातोश्रीवर गेले होते. सोमय्या यांच्याऐवजी दुसऱ्या कोणालाही लोकसभेसाठी मतदारसंघातून उमेदवारी द्या, आम्ही निश्चितच काम करू अशी भावना या मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर व्यक्त केली.
भाजपने मागे भांडूपमधील एका जागेवरील पालिकेच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेचा पराभव केला. भाजपचं पालिकेतील संख्याबळ एकाने वाढलं. भाजपचा आनंद गगनात मावेनासा झाला. नेमकं याच विजयाच्या जल्लोषात भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी मुंबईचा पुढील महापौर हा भाजपचाच होणार असा दावा केला आणि थेट शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आवाहन दिलं. नेमकं हेच आवाहन शिवसेनेने स्वीकारलं. मनसेचे पालिका गटनेते दिलीप लांडे यांच्यासह सहा नगरसेवकांनी मनसेमधून शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेने मनसेच्या नगरसेवकांच्या मदतीने भाजपचं महापौर पद मिळवण्याचं मनसुबे उधळून लावले. महापौर पदासाठी शिवसेनेला सोमय्या यांनी दिलेलं आवाहन या मतदारसंघातील शिवसेनेच्या नक्कीच जिव्हारी लागलं होतं. यामुळेच युतीची उमेदवारी मिळाल्यास शिवसैनिकांची आणि मातोश्रींची मनधरणी सोमय्या कशी करणार याविषयी सध्या कमालीची उत्सुकता निर्माण झाली. आणि याच दरम्यान रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले यांनी सुद्धा ईशान्य मुंबईच्या जागेवर सध्या दावा दाखवलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेची इच्छा आहे की आरपीआयनं मुंबईची ईशान्य मुंबईची जागा लढवावी, तर भाजप आम्हाला मुंबईची दक्षिण मध्यची जागा देऊ इच्छित आहे. आपण बघितलं तर सध्या ईशान्य मुंबईमध्ये भाजपचे किरीट सोमय्या हे प्रतिनिधित्व करतात, तर मुंबई दक्षिण मध्यमध्ये शिवसेनेचे राहुल शेवाळे यांच्याकडे ती जागा आहे. लोकसभा निवडणुकीसाठी लहान सहयोगींनी केलेल्या या मागणीकडे भाजप आणि शिवसेनेकडून मात्र कोणताही अद्याप प्रतिसाद मिळालेला नाही. शिवसेना आणि भाजप यांची युती होत असताना ईशान्य मुंबईमधून मात्र किरीट सोमय्या यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाऊ नये अशी अट शिवसेनेने भाजप नेतृत्वापुढे ठेवली होती. त्याची कुणकुण लागताच किरीट सोमय्या यांनी शिवसेना आणि भाजप यांची युती दरम्यान जी संयुक्त पत्रकार परिषद झाली त्या ठिकाणावरून काढता पाय घेतला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये किरीट सोमय्या यांचा पत्ता कट होणार काय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. मुंबई पालिका निवडणुकींच्या प्रचारादरम्यान किरीट सोमय्या यांनी थेट मातोश्रीवर हल्ला चढवला होता. यामुळे शिवसैनिकांमध्ये अजूनही किरीट सोमय्या यांच्याविषयी प्रचंड राग आहे. तर दुसरीकडे शिवसैनिकांनी देखील किरीट सोमय्या यांना तिकीट दिल्यास प्रचार करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. या साऱ्याचा फटका किरीट सोमय्या यांना बसण्याची शक्यता आहे. या साऱ्या घडामोडी पाहता किरीट सोमय्या यांना लोकसभेचं तिकीट खरंच मिळणार का हे आता पाहावं लागणार आहे. शिवसेना आणि भाजपमध्ये युती झाल्यानंतर दोन्ही बाजूंच्या उमेदवारांनी खरं तर सुटकेचा निश्वास टाकला, तरी सुद्धा भाजपच्या काही वाचाळ नेत्यांबाबत सेनेची असहकाराची भूमिका राहण्याची शक्यता आहे. यामध्ये मुख्यतः भाजप खासदार किरीट सोमय्या आणि आमदार आशिष शेलार यांनी अनेकदा सेना नेतृत्वावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यानं ते शिवसैनिकांच्या रडारावर आहेत. मोदी लाटेमध्ये मोठ्या मतफरकाने जागा जिंकल्यानंतर आत्मविश्वास दुणावलेल्या भाजपच्या बऱ्याच नेत्यांनी संधी मिळेल तेव्हा शिवसेनेवर टीका करण्याचं धोरण अवलंबलं. ईशान्य मुंबईतील खासदार किरीट सोमय्या आणि मुंबईचे भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी तर जोरदार आघाडीच उघडली होती.
आधी धोरणात्मक टीका करणाऱ्या या दोघांनी पुढे थेट शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनाच लक्ष्य करणं सुरू केलं. महापालिकेतील भ्रष्टाचारावरून वेळोवेळी टीकेची झोड उठवत आशिष शेलारांनी शिवसेनेची चांगलीच कोंडी केली होती. दोन हजार सतराच्या पालिका प्रचारादरम्यान त्यांनी मुंबईत दमछाक, पालघर कल्याणमध्ये अडले, पनवेलमध्ये भोपळा आणि मीरा भाईंदरमध्ये उघडे पडले अशा शब्दात शिवसेनेला चांगलंच हिणवलं होतं. किरीट सोमय्या हे सुद्धा शिवसेनेवर टीका करण्यात अग्रभागी होते. गुजरात निवडणुकीमधील विजयानंतर शिवसेनेला आता तरी जाग यावी व ते जमिनीवर यावेत अशा आशयाचं ट्विट सोमय्या यांनी केलं होतं. तर पालिकेतील कंत्राट भ्रष्टाचारावरून शिवसेनेला सोमय्यांनी अलीबाबा आणि चाळीस चोर अशी उपमा सुद्धा दिली होती. शिवाय शिवसेनेचा उल्लेख माफिया असाही त्यांनी केला होता. या टीकेवरून संतापलेल्या शिवसैनिकांनी सोमय्यांना एका कार्यक्रमात चोप देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर बदललेल्या राजकीय वातावरणात सेनेसोबत असलेल्या युतीची गरज लक्षात घेत असताना भाजप नेतृत्वाने काही दिवसांपूर्वीच सोमय्या आणि शेलारांना शिवसेनेवर टीका न करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या होत्या. खरं तर मुलुंड महापालिकेत शिवसेनेकडून माफिया राज आणि भ्रष्टाचाराचा बोलबाला असल्याचा आरोप अनेक वेळा खासदार किरीट सोमय्या यांनी शिवसेनेवर केला आणि त्यांच्या या आरोपानंतर शिवसेनेचे काही कार्यकर्ते त्यांना जीवे मारण्याची धमकी देत आहेत असा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आणि त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांविरोधात पोलिसांत तक्रार सुद्धा केली. आणि या तक्रारीच्या विरोधात बोलताना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मात्र किरीट सोमय्या हे एकदाही शिवसेना आणि भाजप यांच्या युतीशिवाय निवडून आलेले नाहीत, किरीट सोमय्या यांना निवडून येण्यासाठी नेहमी युतीचाच आधार लागतो अशी टीका सुद्धा केली होती. एकमेकांच्या पायात पाय घालून नेहमीच एकमेकांना पाडणारे शिवसैनिक असतील आणि भाजपचे कार्यकर्ते असतील, हे आता मात्र हातात हात घालून एकमेकांविषयी चांगुलपणा आहे असं दाखवत असले तरी हातात घेतलेला हा हात आणि एकमेकांना मिळालेली ही साथ कुठेपर्यंत राहणार हा एक अनुत्तरित प्रश्न आहे. खरं तर तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना ही म्हण आता भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मात्र तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून मला उमेदवारी मिळेना अशी केलेली आपल्याला पाहायला मिळते. शिवसैनिकांची दुभंगलेली मनं सांधण्याचं मोठं आवाहन यावेळी उद्धव ठाकरे याचबरोबर सोमय्या यांच्यापुढे सुद्धा आहे. लोकसभा निवडणुकीला सध्या फक्त दोन महिने उरलेले असताना बदललेली राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन भाजप आणि शिवसेनेने युती करत एकत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. मात्र असं करताना कार्यकर्त्यांमध्ये मात्र जे मतभेद आहेत ते कसे मिटवायचे हा प्रश्न सध्या दोन्ही पक्षातील पक्षश्रेष्ठींना पडलाय. गेली चार वर्ष शिवसेनेने भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा हे शिवसेनेचं टार्गेट होतं. मोदींच्या प्रत्येक कृतीवर सामनामधून जोरदार टीका करण्यात आली. काँग्रेसनेही केली नसेल एवढी टीका शिवसेनेनं भाजपवर केली आणि यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये मोठी कटुता निर्माण झाली.
कार्यकर्त्यांमधील ही कटुता कमी कशी करायची असा प्रश्न आता भाजप आणि सेनेच्या नेत्यांना पडलाय. भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांच्याबद्दल शिवसैनिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. जालन्यात शिवसेनेचे मंत्री अर्जुन खोतकर आणि भाजपचे अध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यामध्ये सुद्धा विस्तव जात नाही. याचबरोबर अनेक मतदारसंघात भाजपचे नेते हे शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देतील की नाही अशी सुद्धा शंका आहे. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच सर्व नेत्यांना युतीच्या उमेदवारीसाठी काम करा असा दम भरला होता. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मतभेद विसरून एकदिलाने कामाला लागा असं आवाहन भाजपच्या कार्यकर्त्यांना केले. थोडक्यात काय, हे मतभेद दूर व्हावेत यासाठी शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षश्रेष्ठींकडून जोरदार सध्या मोर्चे बांधणी केली जाते. ही मोर्चे बांधणी यशस्वी ठरणार का? भाजप आणि शिवसेना येत्या निवडणुकांमध्ये एकमेकांच्या साथीने काम करणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.